नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माढा लोकसभा मतदारसंघामधील तिरंगी सामना अटळ, राष्ट्रीय समाज पक्षाच्या मेळाव्यास फलटणमध्ये जोरदार प्रतिसाद. हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे सर्व राजकीय तसेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट्स करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी सामना अटळ, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाच्या कालच्या मेळाव्यास जोरदार प्रतिसाद. लोकसभेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या असताना सर्वच राजकीय पक्षांनी आता जोरदारपणे मोर्चेबांधणी सुरू केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी तिरंगी सामना लढणार असल्याचे सध्या तरी निश्चित झालेले दिसत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने काल फलटण येथील आनंद मंगल कार्यालय येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्याला जोरदार प्रतिसाद मिळालेला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्त्यांनी लोकवर्गणी गोळा करून जवळपास सुमारे 3 लाख रुपये लोकवर्गणी गोळा करून या मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार महादेवराव जानकर यांनी जाहीरपणे या ठिकाणी स्पष्ट केले आहे की आगामी लोकसभा निवडणूक आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरती लढवणार आहोत आणि स्वतः महादेवराव जानकर माढा आणि परभणी या दोन जागावरून निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दगाफटका झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करताना महादेवराव जानकर यांनी आगामी लोकसभा निवडणूक कोणत्याही पक्षाबरोबर युती न करता सर्व महाराष्ट्रातील 48 जागा स्वबळावर लढणार असल्याचे जाहीरपणे या ठिकाणी स्पष्ट केले आहे. या माध्यमातून या लोकसभेच्या निवडणुकीतून आपण स्वतः लोकसभेत जाणारच असल्याचे त्यांनी जाहीरपणे या ठिकाणी नमूद केले. त्यांच्या कार्यकर्त्यांनीही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनीही महादेव जानकरांना यावेळी कसल्याही परिस्थितीत लोकसभेत पाठवणार असल्याचे या मेळाव्यामध्ये जाहीर केलेले आहे. याबरोबरच नुसते लोकसभेतच जाणार नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीतही महाराष्ट्रामध्ये जेमतेम 25 ते 30-35 आमदार जिंकून महाराष्ट्रामधील विधानसभेतील किंगमेकर ठरणार असून मुख्यमंत्री कोण ठरवणार हे राष्ट्रीय समाज पक्ष ठरवणार असल्याचे कालच्या मेळाव्यात नमूद करण्यात आले आहे. आपण महादेव जानकरांचा राजकीय इतिहास पाहूया. महादेव जानकरांनी आतापर्यंत 4 लोकसभा निवडणूक या ठिकाणी महाराष्ट्रामधून लढवलेल्या आहेत. महादेव जानकरांनी सुरुवातीला नांदेड लोकसभा निवडणूक लढवली होती. या लोकसभेच्या निवडणुकीत महादेव जानकरांना जेमतेम 30,000 मतदान जे 2005च्या निवडणुकीमध्ये मिळाले होते. यानंतर 2007च्या दरम्यान सांगली पोटनिवडणूक झाली होती. या ठिकाणी महादेव जानकर यांनी स्वबळावरती निवडणूक लढवली होती आणि या ठिकाणी जवळपास महादेव जानकरांना 36,000 मतदान मिळाले होते स्वबळावरती. यानंतर 2009 ला देशातील मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या आणि यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. ज्या मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांचे गाव येते, महादेव जानकर यांचे गाव पळसावडे हे माण तालुक्यामध्ये आहे आणि ते गाव या मतदारसंघामध्ये येते. महादेव जानकर यांच्या पक्षाची स्थापना 2003 साली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे जन्मगाव आहे चौंडी या गावामध्ये पक्षाची स्थापना झाली आणि 2003 ला स्थापना झाल्यानंतर 2009 ला माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडणुकीला सामोरे जाताना या मतदारसंघात त्यावेळी तिरंगी सामना झाला. त्यावेळेचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि सुभाष देशमुख जे भाजपचे उमेदवार होते आणि महादेवराव जानकरांचा तिरंगी सामना या ठिकाणी रंगला होता. यावेळी महादेव जानकरांनी जवळपास 1 लाख मतदान घेतलं होतं. त्यावेळेस कोणतेही पद महादेव जानकर यांना नव्हतं. त्यावेळेस आमदार नव्हते किंवा माजी मंत्री नव्हते. एक राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी आणि कोणतेही आर्थिक तसेच कार्यकर्त्यांची फळी नसताना त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती. यानंतर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या विनंतीस देऊन महादेव जानकरांनी 2014 साली पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघ लढवण्याची तयारी केली. मात्र गोपीनाथराव मुंडे यांच्या विनंतीस मान देऊन आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाकडे बारामती लोकसभा मतदारसंघात कुठलाही तगडा उमेदवार नसल्याने महादेव जानकरांना त्या ठिकाणी लढवण्यास विनंती केली आणि त्या ठिकाणी त्यांनी लढवली. त्यावेळेस खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महादेव जानकरांनी तगडा संघर्ष दिला आणि तब्बल 4,52,000 इतके मतदान घेतले की ज्यावेळेस सुप्रिया सुळेंना 5,20,000 मतदान मिळाले होते. केवळ 69,000 मतांनी त्या ठिकाणी महादेव जानकरांचा पराभव झाला आणि यावेळेसच महादेव जानकरांचे प्रस्थ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाढत जाऊ लागले. या बदल्यात महादेव जानकरांनी भाजपच्या समोर तगडे या ठिकाणी मागणी करून कॅबिनेट मंत्री घेतले. त्याचबरोबर विधान परिषद या ठिकाणी महादेव जानकरांना देण्यात आली.
त्यानंतर महादेव जानकर यांनी 2019 साली लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार या ठिकाणी मोर्चेबांधणी केली. मात्र भारतीय जनता पक्षाने महादेव जानकरांना या ठिकाणी उमेदवारी न देता त्यांचेच पक्षातून निवडून आलेले आमदार राहुल कुल यांच्या पत्नी यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. परिणामी महादेव जानकरांना या ठिकाणी विधानसभेला जागा देतो आणि अन्य या ठिकाणी असे आश्वासन देऊन थांबवण्यात आलं. या ठिकाणी महादेव जानकर थांबले, मात्र नंतर 6 महिन्यानंतर विधानसभा झाल्या आणि विधानसभेला जागा वाटप करताना सुरुवातीला जागा देतो असे भाजपने जाहीर केले. मात्र अंतिम क्षणी भाजपने महादेव जानकरांवरती कुरघोडी केली आणि ज्या जागा महादेव जानकरांना दिल्या होत्या यामध्ये दौंड जी पुणे जिल्ह्यातील आणि दुसरी जिंतूर ही परभणी जिल्ह्यातील या ठिकाणच्या जागा द्यायचे निश्चित केले. मात्र अंतिम क्षणी भाजपने महादेव जानकरांना दगाफटका केला आणि बी फॉर्म भाजपचे जोडून तिथले उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती उभे राहिले. मात्र महादेव जानकरांनी परभणीमधील रत्नाकर गुट्टे यांना गंगाखेडमधून बी फॉर्म देऊन स्वतःचे उमेदवार केले आणि जे डॉक्टर रत्नाकर गुट्टे तुरुंगात होते त्यांना महादेव जानकरांनी तुरुंगात असूनही स्वतः प्रचार करून त्या ठिकाणी निवडून आणलं होतं. असा हा इतिहास होता. आता महादेव जानकरांनी टाकही फुंकून प्यायची भूमिका घेतली असून आता आपल्याला कुठल्याही आघाडी बरोबर जायचं नाही, इंडिया आघाडी बरोबर पण जायचं नाही आणि एनडीए आघाडी बरोबरही जायचं नाही अशी भूमिका घेऊन यावेळेस स्वबळावरती 48 जागा सध्या तरी निवडणूक लढवणार असल्याचे महादेव जानकर यांनी कालच्या मेळाव्यामध्ये ठासून या ठिकाणी सांगितलं आहे. ज्या भाजपने दगाफटका केला, ज्या भाजपच्या बरोबर जाऊन महादेव जानकर यांनी मोठ्या संख्येने 2014 साली पाठबळ दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे आजपर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वाधिक 126 आमदार निवडून आले होते. त्याच महादेव जानकर यांना भाजपने नाराज केल्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला केवळ 105 आमदारावरती या ठिकाणी समाधान मानावे लागले होते. 2019च्या दगाफटका केल्यानंतर आता महादेवराव जानकर यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे, अगदी सावध भूमिका मांडली. कालच्या मेळाव्यामध्ये महादेव जानकर यांनी खंत बोलून दाखवली की आम्ही भोळी माणसं होतो, भाजपने आम्हाला 2019 मध्ये फसवलं, मात्र आता आम्ही सावध झालो आहे, आता आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही आता कसल्याही परिस्थितीमध्ये लोकसभेत जाणार आहोत. त्याचबरोबर विधानसभेची महादेव जानकर यांनी जोरदार तयारी केली असल्याचे कालच्या मेळाव्यामधून पाहिले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने खरं पाहिलं तर कुठलीही आर्थिक सत्ता नसताना, कुठलीही आर्थिक मोठ्या संस्था नसताना केवळ कार्यकर्त्यांच्या लोकवर्गणीमधून 1500च्या लोकवर्गणीमधून कालचा मेळावा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या फलटण येथील आनंद मंगल कार्यालयामध्ये संपन्न केला आणि कार्यकर्त्यांनी, मोठ्या संख्येने उपस्थित महिलांनी, पदाधिकाऱ्यांनी एक चंग बांधला असून या निवडणुकीच्या माध्यमातून महादेव जानकर यांना लोकसभेत पाठवणार असल्याचं या ठिकाणी कालच्या मेळाव्यामधून जाहीर केलेलं आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय समाज पक्षाच्या मेळाव्याला म्हणजे कालच्या मेळाव्याला जिथून शिंगणापूर येथील शंभू महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालून सुमारे 300 चारचाकी गाड्यांची रॅली जे फलटण पासून 36 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिखर शिंगणापूर येथून रॅली काढण्यात आली आणि याचा समारोप फलटण येथील आनंद मंगल कार्यालयामध्ये झाला. या ठिकाणी जोरदार मेळावा झाला आणि यामध्ये कार्यकर्त्यांनी महादेव जानकरांना लोकसभेत पाठवण्याचा या ठिकाणी चंग बांधला असल्याचं या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आता आगामी काळामध्ये माढा लोकसभेमधील पहिले उमेदवारी जाहीर झाले असताना दुसरा उमेदवार आणि पुढचा तिसरा उमेदवार कोण रिंगणात येणार आपण हेही पाहणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ आपण सर्वांनी Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.